तुम्ही यावर काम पाहिला तर तुम्हाला आयडिया येईल, एकदम हॅवी काम यामध्ये मिळतंय. म्हणजे याच्यावरनं कोणत्याही प्रकारची टाय डायची प्रक्रिया नाही करण्यात आलेली आहे. हा पूर्ण जो थ्रेड मिळतोय ना, हा थ्रेड ना ओरिजिनल सिल्क फॅब्रिकवर तुम्हाला मिळतोय. हो मित्रांनो, ब्रिलियंट असा कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. रेड आणि ऑरेंजचा खूप छान असं फाईन कॉम्बिनेशन इथे करण्यात आलेलं आहे. बुट्टा जो आहे ना एकदम छान घेण्यात आलेला आहे. ब्रीदेबल फॅब्रिक आहे. तुम्ही इथे पहा, एकदम स्मूथ टेक्स्चर आहे. असं नाही की एकदम हॅवी साडी आहे, लाईट अँड वेट साडी आहे. ही एकदम अप्रतिम अशी साडी जी ऑफ व्हाईट आणि रेड कलरच्या बॉर्डरच्या कॉम्बिनेशन मध्ये आहे. नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूपच सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल ना, तुम्ही अशी कोणती जागा शोधत असाल ज्या ठिकाणी तुम्हाला इन जस्ट वन रूफ सगळं काही मिळेल, तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. आजच्या व्हिडिओ आपला डेडिकेटेड होणार आहे आमच्या जवळ जे सिल्क साडीचं कलेक्शन आहे त्यावर. हो मित्रांनो, आता दिवाळी जवळ येत आहे आणि त्या हिशोबाने न्यू अरायवल्स आमच्या इथे आलेले आहे. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये इथे पाहाल तर भरभरून कलेक्शन तुम्हाला दिसत असेल. ह्या बाजूला, ह्या बाजूला आणि तुमच्या कॅमेऱ्याच्या बॅक साईडमध्ये खूप सगळं कलेक्शन आहे. हे पूर्ण काउंटरच तुम्हाला मिळतंय सिल्क साडीचं, जिथे तुम्हाला मोर दॅन 500 कॅटलॉग इथे मिळतील. तर बिझनेस करायचा असेल तर एकदा इथे जरूर या, दरेक प्रकारचे variety in just one room भेटणार. तर चला आपण जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल, म्हणजे पहिलं सॅम्पल आपल्या आजच्या व्हिडिओचं, आणि ते इथे होणार आहे खूपच फाईन अशी sari on silk weaving base. Litchi सिल्कचा कपडा आहे आणि कलर कॉम्बिनेशनची गोष्ट करू सर, ब्रिलियंट असा कलर कॉम्बिनेशन तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. रेड आणि ऑरेंजचा खूप छान असं फाईन कॉम्बिनेशन इथे करण्यात आलेलं आहे. बुट्टा जो आहे ना एकदम छान घेण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर म्हणजे की याची बॉर्डर आणि पदर ज्या कलरचा आहे त्याच कलरचं याचं ब्लाऊज पीस इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. 6-30 मीटरचा पूर्ण साडीचा कट तुम्हाला इथे मिळतोय. जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल, आणि ते म्हणजे की इथे ही साडी होणार आहे. कलर तुम्ही पाहाल तर एकदम छान असा जाल मोटिव्ह इथे तुम्हाला मिळतोय आणि छान असं काम यावर करण्यात आलेलं आहे. गोष्ट करू तर पॅटर्नची, तर जाल कॉन्सेप्ट सोबत थ्रेड वर्कचं काम करण्यात आलेलं आहे आणि शिरोस्की याच्या पदरच्या साईड जर तुम्ही पाहाल ना तर छान असं सिरोस्की काम करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्ही इथे पाहाल ही शिरोस्की आहे ना चांगल्या क्वालिटीची आहे, म्हणजे प्युअर वॉशेबल तुम्हाला हा कपडा इथे मिळतोय, म्हणजे धुतल्यानंतरही याचा कलर खराब होत नाही, डिझाईन खराब होत नाही. चला जाऊया पुढे आणि पाहूया पुढची साडी जी इन्स्पायर आहे साऊथ इंडियन ट्रेडिशनल पट्टू silk saree, कल्याणम पट्टू सिल्क साडी पासून, कारण की तुम्ही यावर काम पाहिलं तर तुम्हाला आयडिया येईल, एकदम हॅवी काम यामध्ये मिळतंय. म्हणजे याच्यावरनं कोणत्याही प्रकारची टाय डायची प्रक्रिया नाही करण्यात आलेली आहे. हा पूर्ण जो थ्रेड मिळतोय ना, हा थ्रेड ना ओरिजिनल सिल्क फॅब्रिकवर तुम्हाला मिळतोय. हो मित्रांनो, आणि Surat च्या सिल्कची जो एक खासियत आहे, म्हणजे Surat च्या सिल्क ना सिंथेटिक सिल्क का म्हटला जातो, कारण की जुन्या काळामध्ये जे सिल्कचा कपडा होता ना, त्या कपड्याला किडे खात असायचे, म्हणजे की कीटक लागत होते त्याला. मग ह्या Surat मध्ये आजपासून 1905 च्या आसपासच्या दशकमध्ये याचं रेव्होल्युशन झालं की सिल्कचा कपडा जो आहे त्याचा कीटक लागल्याने त्याला कशा प्रकारे वाचवायचं, तर त्यावेळेला त्यावर केमिकल प्रक्रिया झाली आणि त्यानंतर Surat हे सिंथेटिक सिल्क म्हणून ओळखलं जाऊ लागलं आणि आपल्याला हा सिंथेटिक सिल्कचा कपडा मिळाला. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं पॅटर्न. तर पुढची साडी आपल्याला ही मिळत आहे. वाव, एकदम ब्रिलियंट असं रेड आणि ऑरेंजच्या कलर कॉम्बिनेशन सोबत मिळत आहे. हॅवी काम आहे. आता ही जी वस्तू आहे ना काइंड ऑफ पेडिंगचा लुक देते, कारण की इथे तुम्ही पाहाल तर इथे वेगळं आहे, ह्या बाजूच्या बुट्टा एकदम स्मूथ एकदम सोबर आहे आणि ह्या बाजूला पूर्ण जाल कॉन्सेप्ट आहे आणि हा जाल कॉन्सेप्ट ना आपल्या मिरीच्या भागाकडे खूप छान असं दिसत असतो. त्याच हिशोबाने पदर तुम्ही पाहाल, पदर असा चांगला असा विविंग मिळतोय, त्यावर असं झालरचं कामही तुम्हाला मिळत आहे. जाऊया पुढे, पाहूया आपली पुढची साडी, ती होणार आहे सिल्कवर. आता मित्रांनो तुमच्या मनात एक प्रश्न असेल, मॅम तुम्ही प्राइस का नाही सांगत, प्लीज व्हिडिओमध्ये प्राइस सांगत जा. आता याचं मुख्य कारण असं आहे की मी प्राइस नाही सांगत, रिझन जर मी या वस्तूची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुमच्यासारख्या व्ह्युअर्सला प्रॉब्लेम देईल मार्जिन ॲड करण्यामध्ये, म्हणून जर प्राइस आणायची असेल किंवा मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. जाऊया आपली पुढची साडीकडे आणि ती इथे होणार आहे लीची सिल्क फॅब्रिक. हो मित्रांनो, एकदम ब्रीदेबल फॅब्रिक आहे. तुम्ही इथे पहा, एकदम स्मूथ टेक्स्चर आहे, असं नाही की एकदम हॅवी साडी आहे, लाईट अँड वेट साडी आहे. जस्ट एक्झाम्पल हे पहा, साडी एकदम लाईट अँड वेट आहे, स्मूथ आहे, तुम्ही ते पाहते त्यावर हवाही एकदम फ्लो करते. तर ह्या प्रकारचे लाईट अँड वेट साडीचे ना खूप जास्त डिमांड असते, मार्जिन वाईज A1 क्वालिटीची ही वस्तू असते. तर मित्रांनो अप्रतिम असा लुक, साडीचं एकदम fine colour combination and more than 500 catalogue तुम्हाला in just one roof Ajmera फॅशनमध्ये मिळेल. आता सिंगल पीस तुम्हाला मिळणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला सगळ्या वस्तू सेट वाईज मिळतील, होलसेलमध्ये फक्त मिळतील. जाऊया पुढे आणि पाहूया ही एकदम अप्रतिम अशी साडी जी ऑफ व्हाईट आणि रेड कलरच्या बॉर्डरच्या कॉम्बिनेशनमध्ये आहे. हा बॉर्डर आणि पदर रेड कलरमध्ये आहे आणि ओव्हरऑल साडी जी आहे ना एकदम सोबर कलरमध्ये मिळते. म्हणजे एवढ्या प्रकारच्या अप्रतिम कलेक्शन तुम्हाला फक्त अजमेरा फॅशनमध्ये सरळ मॅन्युफॅक्चर पासून मिळत असतो. मित्रांनो ऑनलाईन ऑर्डर करणं एकदम सोपं आहे. स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्हाला जाऊन फक्त Call किंवा मेसेज करायचा आहे. तुम्ही घरी बसूनही तुमच्या कपड्यांचा बिझनेस सुरू करू शकता. हा एक प्लस पॉईंट आहे अजमेरा फॅशनचा. Surat मध्ये सगळ्यात स्वस्त तुम्हाला फक्त अजमेरा फॅशनमध्ये सगळं काही मिळत असतं.
म्हणून एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करते की एकदा Ajmera Fashion जरूर या आणि जर येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर जे नंबर आहेत ना तिथे जाऊन तुम्ही लवकर लवकर Call किंवा मेसेज करा, पुढची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिली जाईल. आज तर आपण सिल्क पाहतो ओनली, पण आमच्याजवळ याच्याशिवाय kurti, dress material, ladies and garment, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि भरपूर काही वस्तू होलसेलमध्ये मिळतात. म्हणून बिझनेस करायचा असेल तर एकदा इथे जरूर या. हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन silk saree. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.